हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. कारण का आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, 7 सव्वा 7 झाले असतील. मी काही घड्याळ बघितलेलं नाही, पण अंदाज माझा, कारण का मी बसले होते 6 वाजता इथे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर म्हणजे गावावरून आल्यानंतर हे काम जे आहे ते आता करायला घेतलेलं आहे आणि खूप दिवसाच्या गॅपनंतर व्हिडिओ आपले आलेले आहेत. कारण काय आहे ना, वेळच मिळाला नाही, खूप पाहुणे होते आणि आपल्या साड्यांचं पार्सल आलेलं होतं, त्याच्यात हे बांधकाम पण चालू होतं. तर बांधकाम थोडं थोडं झालेलं आहे, त्याला आता म्हणजे पाणी मारायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना इथं जास्त काही मला काम पण करता येत नाही. तरीसुद्धा मी म्हणजे खूप सारं काम जे आहे ते केलेलं आहे. एवढ्या जशी मी गावावरून आले तशी 5-6 दिवस झाले आता. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आता साड्या आणि ब्लाऊज शेअर करू. तर माझ्या मुलीने आणि तिच्या जाऊबाईने ज्या साड्या घेतल्यात ना आपल्याकडे चंदेरी माहेश्वरी, तर त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या साड्या ज्या आहेत त्या वाराणसीवरून आपल्याकडे आलेल्या आहेत. म्हणजे मी पार्सल बोलवलेलं होतं आणि ते ओपन करायच्या वेळेस माझी बहीण पण आलेली होती, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे एक्साइटमेंटमध्ये तो व्हिडिओ काही घेतलेला नाही आहे. पण मी 6 साड्या ऑर्डर केलेल्या होत्या, त्याच्यातल्या 2 साड्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत माझ्या मुलीने, म्हणजेच डॉक्टर शुभदा, तिची जाऊबाई दीपाली आणि माझ्या नणंदबाईंनी एक आणि माझ्या बहिणीने एक, अशा गेल्या 4 साड्या आता राहिलेल्या आहेत, फक्त 2 साड्या. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू त्या साड्यासुद्धा आणि त्यांच्यावरचे ब्लाऊज कसे शिवलेले आहेत ते पण. तर हे बघा पहिली साडी, तर ही बघा बेबी पिंक कलरची साडी आहे, खूप मस्त साडी बघा. हे बघा, तर हिला आहे ना बारीक अशी बुट्टी दिलेली आहे आणि हे सगळं जे काम आहे ते विविंगचं काम आहे, प्रिंट नाही आहे ही. इकडून बॅक साईडला फिनिशिंग तुम्ही बघू शकता. तर ह्या साड्या ज्या आहेत त्या मी आणलेल्या आहेत, कोणाला जर का हव्या असतील तर याचा शॉर्ट व्हिडिओ जो मी आहे तो टाकलेला होता. तर ऑल साड्या ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत, सोल्ड झाले, फक्त चार साड्या गेल्या, 2 साड्या शिल्लक आहेत. सगळ्या टोटल 6 साड्या होत्या. तर ही झालेली आहे माझ्या मुलीची साडी, तिला हा कलर हवा होता. त्याच्यानंतर ही बघा, ही आहे तिच्या जाऊबाईची साडी. तर ही व्हायरल साडी आहे, खूप जणींना ही साडी म्हणजे आता संक्रांत आहे तर संक्रांतीमुळे ब्लॅक साडी आणि मस्त सूत आहे, अजिबात म्हणजे फुगणारी साडी नाही, अगदी चापून चोपून बसणारी साडी आहे. ह्याच्यावरती इकडे नावसुद्धा आहे बघा, माहेश्वरी साडी. तर अशी ही साडी. तर हिला आलेला आहे ग्रे कलरचा ब्लाऊज पीस प्लस आता ही खोललेलीच आहे, तर मी तुम्हाला थोडीशी ही साडी दाखवते. हे बघा, तर पदराला ह्या पद्धतीने असे टसल्स दिलेले आहेत बघा, सुंदर अशी खूप लुक येणार आहे या साडीचा. तर हा बघा, हा आहे याचा पदर, तर ग्रे कलरचा ह्याचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडीला या पद्धतीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. खालचा वरचा काठ जो आहे ना तो सेमच आहे. तर कसा वाटतं या साडीचा लुक बघा, किती सुंदर दिसते साडी.
पर्सनली मला ही आवडली होती, पण ही एकच साडी आलेली होती. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर ही आहे मुलीच्या जावबाईची साडी. तर ह्याच्यामध्ये ना आता दोन कलर जे आहेत ते शिल्लक आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवते. कोणाला जर का हवे असेल तर मला सांगा. तर हे बघा, तर ही आहे ती साडी. हा पण कलर बेस्ट आहे आणि मोरपंखी कलरचा ह्याचा ब्लाऊजचा पीस आहे. तर हा जरी व्हिडिओमध्ये असा तुम्हाला दिसत असेल चॉकलेटी, पण हा आहे ना वाईन कलर आहे, फ्रेश वाईन कलर आहे ह्या साडीचा. तर बघा, आणि याला पदराला टसल्स आहेत. पदर ह्याचा मोरपंखी कलरचा आहे आणि ब्लाऊजचा पीससुद्धा मोरपंखी कलरचाच आहे. तर ही एक शिल्लक आहे आणि अजून एक साडी जी आहे ती शिल्लक आहे, तर ती पण तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा बॉटल ग्रीन कलरची साडी आणि हिचा वाईन कलरचा ब्लाऊजचा पीस आणि पदर हे बघा. तर खूप काठाला शाईन आहे ह्याच्या, या साडीच्या. आणि इथे अशा, तर आता हा कसा बॉटल ग्रीन कलर आहे त्याच्यामुळे ह्याच्या ज्या बारीक बारीक ज्या बुट्ट्या आहेत ना त्या उठून दिसतात ह्या साडीवरच्या. जसं की सोनलने जी घेतली ना माझ्या मुलीने, तिच्या एवढं उठून नाही दिसत, तर हिच्यावरच्या पण दिसतात हे बघा. पण आता तिच्याकडे तो कलर नव्हता म्हणून तिने. तर ह्या दोन्ही साड्या ज्या आहेत त्या आत्ता शिल्लक आहेत. कोणाला हव्या असतील तर डायरेक्ट कमेंट करायची आहे मला. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे माझी साडी जी की दिवाळीला घेतलेली आहे. बघा, म्हणजे दिवाळीला घेतलेल्या साडीचा सुद्धा ब्लाऊज अजून माझ्याकडून माझा स्वतःचा स्टिच झालेला नाही आहे. तर ही माझ्या भावाने मला घेतली होती ही साडी. तर कशी वाटते मला ना हिची घडी इतकी सुंदर आहे ना, तर मला हिची घडीच खोलू वाटत नव्हती, पण म्हटलं आता किती दिवस ठेवायची. तर हे बघा, तर ही साडी आहे ना येवल्याला घेतलेली आहे आणि ही साडी जी आहे ती 2000ची आहे. गडवालमध्येच जी म्हणजे फर्स्ट गडवाल असते ना, ते लोक बोलले ही ती साडी आहे. तर मी स्टिकर वगैरे काहीसुद्धा काढलेलं नव्हतं. तर आता जर का ह्या दोघींचे तर ब्लाऊज झालेत, माझा झाला तर बरंच होईल उद्या जायला कार्यक्रमाला. तर कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. हे बघा, तर हा आहे ह्या साडीचा ब्लाऊजचा पीस. अगदी शाईन आहे साडीला. कलर पण तिघी बहिणींचे आमचे सेम सेमच, थोडासा शेडिंगमध्ये असा फिक्का डार्क असे कलर आलेले आहेत. हे बघा, मस्त साडी आहे ही, मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आपण आणायला अशा पण साड्या सेलिंगला आणू, पण बायका कशा तिकडच्या बायकांच्या मनात भरणार नाहीत त्या साड्या. तर ही साडी ह्या अशा पद्धतीची आहे. कोणाकोणाला आवडली नक्की सांगा. तर ह्याच्यावरचा ब्लाऊज पण मला शिवायचा आहे. तर ब्लाऊज झाल्यावर मी तुम्हाला दाखवेल ही साडी. साडी कशी वाटली मैत्रिणींनो, छान आहे ना? तर ही माझ्या भावाने घेतलेली आहे मला. तर आता ब्लाऊज झालेले तर ते दाखवते. हे बघा, तर हे ब्लाऊज झालेले आहे.
तर तुम्हाला एक आयडिया सांगते, कस्टमर वाढण्याची आयडिया. हे बघा, याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, ह्या पायपिंगमुळे कस्टमर जे आहेत ते खूप वाढलेले आहेत. तर हा आहे ब्लॅक साडीवरचा ब्लाऊज. तर हा आहे मुलीच्या जाऊबाईचा. तर ह्याला आपण ह्या पद्धतीचे हे बघा टसल्स केलेले आहेत बघा, लटकन. हे बघा असे सुंदर लटकन केलेले आहेत. तर ह्याला जसा शेड आहे ना इकडे, त्याच पद्धतीचा आपण इकडे लेसचा वापर केलेला आहे बघा. तर ह्या असे लटकन कोणाकोणाला बनवता येत आहे नक्की सांगा, आणि ज्याला येत नाही त्यांनी पण सांगा, मी बनवून दाखवेल, म्हणजे तुम्हाला शिकवेल हे लटकन बनवायचे. आणि इथे ना बाही या पद्धतीने इथे असा पफ घेतलेला आहे, प्रेस करायची बाकी आणि ह्याला हुक पण लावायचे बाकी आहेत. तर बाही जी आहे ती इथे 3/4 बाही इथपर्यंत कोपरापर्यंत येईल, एल्बोपर्यंत 3/4 नाही इथपर्यंत असते ती, आता त्याची फॅशन गेलेली आहे, इथपर्यंत बाही आहे एल्बो स्लीव्स. आणि हे ना खूप सुंदर वाटतं असा पफ आणि साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल. आता बघू माझे ब्लाऊज त्यांना आवडतात की नाही, कारण का ते 400-400 500-500 रुपये शिलाई तिकडे देतात नारायणगावला, तरी त्यांचे ब्लाऊज जे आहेत ते बसत नाही. आता त्यांनी मला सांगितलं होतं. तर हे बघा प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज आहे, फिनिशिंग बघू शकता तुम्ही, अजून प्रेस व्हायची बाकी आहे आणि हुक पण लावायची आहेत ह्याला. तर बघा, तर पायपिनमुळे जे आहेत ना खूप फरक पडतो. तुम्हाला जर का पायपिंग शिकायची असेल तर मला कमेंट करा. तर पायपिंगसाठी पण मी कुठलं फॅब्रिक आणलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा आहे माझ्या मुलीचा ब्लाऊज. हे बघा सुंदर अशी ह्याला पायपिंग केलेली आहे. तर त्यांना मी फोन केले होते दोघींना पण. तर सोनलला केला होता. सोनलचं कसं तिच्या जावाचं सोनल जे सांगेल ते. तर मग हे बघा, तर तिला विचारूनच केलं पायपिंग करू का म्हणून. तर ती बोलली ब्लाऊजला खूप छान लुक येतो त्याने पायपिंगने. तर हे बघा इथे ह्याला पण असे काट आहेत ना, त्याच्यामुळे पायपिंग केलेली ह्याला. आणि हा पण 3 पीस प्रिन्सेस कट आहे, म्हणजे बेल्टवाला. तर याने ब्लाऊज कसा कम्फर्ट बसतो, अगदी मस्त बसतो. आणि बॅकनेक पण जे आहेत ना ते खूप मोठे मोठे 11-11 इंचाचे, दोघींचंही माप सेमच आहे, थोडासा फरक आहे दोघींचंही. तर दंडघेरामध्ये थोडासा फरक आहे, बाकी सगळं माप जे आहे ते अगदी सारखंच आहे. तर बघा बॅकनेक किती सुंदर झालेला आहे. आणि ती मला बोलली पायपिंग कर, पण ती अजिबात टोचली नाही पाहिजे, कारण का आपण रेडीमेड कपडे वगैरे घेतो किंवा रेडीमेड ब्लाऊजला पायपिंग असते ना, तर ती खूप म्हणजे असं वाटतं कधी ब्लाऊज काढून फेकेल, तर खूप त्रास होतो आणि अनकम्फर्टेबल असते ती पायपिंग, तर ती कम्फर्ट वाटत नाही म्हणून. तर हे बघा हा ब्लाऊज असा तयार झालेला आहे. ह्याला पण इथे थोडेसे इथं पफ दिलेला आहे, थोडा नॉर्मल. तर हा ब्लाऊज आता बघू त्यांना कसा बसतोय.
तर हे झालेले आहेत आता. त्याच्यानंतर कस्टमर एवढे आले होते. ही एक साडी कस्टमरने घेतली आहे, हे बघा. तर ही साडी आहे ना कस्टमरने आपल्याकडून घेतलेली आहे आणि यांनी आहे ना 4 ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत आपल्याकडे. तर ही साडी कशी आहे नक्की सांगा. तर ह्या साड्या आहेत ना सेलिंगसाठी आहेत आपल्याकडे. हे बघा, डिझायनर साडी आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि सॉफ्ट साडी आहे. सिल्क सिफॉनचं क्रशमधलं मटेरियल आहे आणि हे जे वर्क आहे ना हे, तर हे अजिबात टोचणारं नाही आहे. जरकनचं काम आहे, याला स्पार्कल वगैरे नाही आहे. तुम्ही बघू शकता जवळून फिनिशिंग आणि बॅक साईडला पण कुठेही धागा वगैरे याचा निघलेला नाही आहे. तर ह्या साडीची प्राईस आहे 1099 रुपये. तर ह्या पद्धतीने आहे ही साडी. म्हणजे इथे मी दिलेली आहे 1100ला, कोणाला जर का घ्यायची असेल त्याच्यामुळे शिपिंगचे चार्ज मी लावणार नाही आहे, त्याच्यातच देणार आहे फ्री शिपिंग. तसं तुम्ही जर का ही साडी शोरूमला घ्यायला गेलात ना तर ही साडी तुम्हाला 1350 रुपयाला मिळेल मैत्रिणींनो. इतकी सुंदर साडी आहे ही. तर ह्याच्यामध्ये ना अजून 2 कलर शिल्लक आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने ही साडी अगदी म्हणजे अगदी अजिबात न फुगणारी साडी आहे ही, अजिबात फुगणारी नाही आहे. आणि ब्लाऊजचा पीस तर तुम्ही बोलाल ना, इतका सुंदर पीस आलेला आहे. मी साडी काही खोलली नव्हती, पण नंतर बघितलं तर हे बघा ब्लाऊजचा पीस. तर ह्या आहे बॅक साईडचा पार्ट. हे बघा हा बॅक साईडचा पार्ट आहे आणि इकडे बघा हे आहेत हाताला येणारे. तर हाताला सुद्धा सुंदर असे डायमंड त्यांनी दिलेले आहेत बघा, खूप सुंदर आहे. नक्की तुम्ही ही साडी परचेस करू शकता. मी म्हणत नाही माझ्याचकडून घ्या, कारण का मी आता स्टार्ट केलेलं आहे. ऑफलाईन तर आपलं चालूच आहे काम. तर हे बघा इकडे याला जरकन लावलेले आहे, खूप मस्त साडी आहे. आणि हा डार्क वाईन कलर आहे किंवा आमसुली पण म्हणू शकता तुम्ही. तर ब्लॉग येत नव्हते कारण का एडिटिंगला वेळ नव्हता. आणि अजून ह्याच्यात आहे ना 2 कलर शिल्लक आहे, कोणाला पाहिजे असतील तर मला सांगा, मी तुम्हाला फोटो टाकेल ह्याचे. तर ही साडी गेलेली आहे आता, हिचं आपण ब्लाऊज शिवणार आहोत. तर ते 2 कलर मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते. ऑफलाईन गेलेले आहे 2 साड्या. तर ही बघा रेड मरून कलर आहे, अगदी फ्रेश. तर हा एक शिल्लक आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना कोणाला डायरेक्ट ब्लॅक कलर आवडत नाही. आता आम्ही जेव्हा तिथं खरेदीला गेलो तेव्हा असं वाटलं होतं हा ब्लॅकच कलर आहे, पण हा ब्लॅक कलर नाही आहे, हा अगदी काळपट म्हणतो ना आपण तसा ग्रीन कलर आहे. पण खूप म्हणजे ब्लॅक कोणी जास्त घालत नाही ना, हा कलर तुम्ही घालू शकता ज्यांना ब्लॅक चालत नाही त्यांच्यासाठी.
तर अशा साड्या आणि बाकीच्या साड्या पण मी तुम्हाला हळूहळू हळूहळू दाखवेल. आता जेवढा वेळ आहे तेवढं म्हटलं चला साड्या दाखवून घेऊ. माझ्या साडीचं मला ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि पिको फॉल पण करायचं आहे. बघू झालं तर मग मी ती साडी घालीन, कारण का आता किती दिवस ती तशीच ठेवायची. दिवाळीची साडी आहे, कस्टमरची 4-5 ब्लाऊज कटिंग करून जोडून ठेवलेले आहेत, पण ते वेळ नाही आता. तिकडून आल्यानंतरच आता उद्या बघू किती वाजता जाणं होतं आहे. तर आजच्या साड्या कशा वाटल्या तुम्हाला? माझा ब्लाऊज झाल्यावर मी तुम्हाला डायरेक्ट तयारच ब्लाऊज दाखवेल. तर चलो, आजचा म्हणजे छोटासा व्हिडिओ होता, त्याच्या आधीचे खूप सारे व्हिडिओ ते एडिटिंग बाकी आहे, तर ते व्हॉइस ओव्हर करायचा असतो. कधी कधी काय होतं, आपण ट्रॅफिकमध्ये किंवा कुठे घेताना तिथं काय आपण बोलू शकत नाही, तर व्हॉइस ओव्हर करायचं बाकी आहे. तर ते व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला येतीलच स्टेप बाय स्टेप. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि खूप दिवसानंतर आलेली आहे मी, साड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. चलो सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.